यानंतरची बातमी गडचिरोलीतली आहे. गडचिरोली शहरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून ramnagar अशी ओळख असलेल्या प्रभागाचा rahimatnagar असा उल्लेख करत गृहकर पावत्या देण्यात आल्या आहेत. त्यावरून आता मोठा वाद निर्माण होतोय. नागरिकांनी संतापही व्यक्त केलेला आहे. विश्व हिंदू परिषदेने यावरती आक्षेप घेत थेट पालिकेवरती धडक दिली आणि अधिकाऱ्यांना धारेवरही धरलंय. गडचिरोली शहरातील ramnagar प्रभागाला शहर निर्मितीपासूनच ramnagar असं नाव आहे. याची पुष्टी इथले वयोवृद्धही करत असतात. मात्र अचानक ramnagar ऐवजी rahimatnagar कसं काय छापलं गेलं याचा वाद सुरू आहे.
गडचिरोली शहरात एका नव्या वादाला तोंड फुटले आहे. त्याचं कारणही तसेच आहे. गडचिरोली शहरातील ramnagar या प्रभागातील नागरिकांना घरटॅक्स पावत्या मिळाल्या आणि त्या घरटॅक्स पावत्यांवर चक्क rahimatnagar असा उल्लेख आहे. त्यामुळे या संदर्भात अनेक नागरिकांनी संताप व्यक्त केला. विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी पालिकेवर धडक देत या संदर्भात पालिका अधिकाऱ्यांना जाब विचारला आहे. मी आता आहे, माझ्या हातामध्ये आहे 2022-23, 23-24 आणि 24-25 अशा 3 वर्षाच्या घरटॅक्स पावत्या आहे. ते याच्यामध्ये 22-23च्या घरटॅक्स पावतीवर ramnagar असा उल्लेख आहे, तर 23-24 आणि 24-25च्या घरटॅक्स पावतीवर ramnagar ताज मस्जिद rahimatnagar असा उल्लेख आहे. एकूणच गेल्या 2 वर्षाच्या पावत्यांमध्ये rahimatnagar असा उल्लेख असल्याने अचानक ramnagar वार्डाचं नामकरण कधी झालं असा सवाल येथील नागरिक विचारत आहे. विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी पालिकेवर धडक देत अधिकाऱ्यांना धारेवर धरले. ही चूक कशी झाली या संदर्भात विचारणा केली. त्यांनी निवेदन देऊन ही चूक दुरुस्त करावी अशी मागणी केली. मी आता ramnagarमध्ये आहे. आपण जर बघितलं इथलं दुकान असेल छोटेखानी किराणा दुकान, इथे सुद्धा ramnagar आहे लिहून आणि या वार्डाची गेल्या अनेक वर्षांपासून ramnagar अशीच ओळख आहे. निवडणुकीमध्ये असेल, कुठल्याही कामात असेल, ramnagar म्हणून या वार्डाला ओळखले जाते. मात्र पालिकेच्या घरटॅक्स पावतीवर चक्क rahimatnagar असा उल्लेख आल्याने येथील नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. या संदर्भात पालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांनी आपल्या प्रतिक्रियेसाठी दुपारचा वेळ दिला आहे. मात्र अद्याप कुठलीही या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली नाही. कंत्राटदाराकडून ही चूक झाल्याचे सांगितलं जात आहे पालिकेकडून. एकूणच पालिका आता या घरटॅक्स पावतीच्या नावामध्ये जी चूक झाली आहे ही चूक सुधारणार का याकडे लक्ष लागले आहे. मंगेश भांडेकर, ABP Majha, Gadchiroli.
यावरती गडचिरोलीच्या लोकांचं काय मत आहे आपण जाणून घेऊयात.
ramnagar हा वार्ड वेगळा होता, पण त्याच्यानंतर स्नेहनगरमध्ये इन्क्लूड करण्यात आला मतदार याद्यामध्ये. परंतु हे जे rahimatnagar हे चुकीने जरी दिलं असेल तरी पण ते बरोबर नाही आहे आणि हे ramnagarच राहील का या संबंधात मी सुद्धा बऱ्याच लोकांशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांचंसुद्धा म्हणणं हेच आहे का रामनगरच असायला पाहिजे. अशा प्रकारे जर त्यांनी जर rahimatnagar जर केला तर आम्ही निवेदन देऊ, सगळे लोक आम्ही मोर्चा नगरपालिकेवरती मोर्चा काढू.
लेटेस्टमध्ये जी घरटॅक्स पावती आम्ही भरलेला आहे त्यामध्ये पत्त्याचा उल्लेख हा ramnagar आणि rahimatnagar असं दाखवण्यात आलं आहे. परंतु आम्ही लहानपणापासून इथं वावरत आहोत, तर ramnagar म्हणूनच या एरियाची ओळख आहे. असे असताना सुद्धा पत्त्याचा उल्लेख हा rahimatnagar करण्यात आला आहे. ही कुणाची तरी चूक आहे, तर ती चूक दुरुस्त करण्यात यावी.
पुढचा अपडेट वाशिम.